बारकी टाकी नाही का जर डेपोमध्ये मालकाने जर उभा केली असती तर रोज दिसाड एक दिसाड पाणी तर नाही का इथल्या सर्व नागरिकांना मिळालं असतं. पाण्याचा जर प्रश्न म्हणलं तर पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. अनेक वेळा आम्ही नाही का महापालिकेच्या प्रशासनाला आम्ही नाही का जा विचारला, निवेदन दिले, पण अधिकाऱ्याने कोणत्याही पद्धतीचे याकडे लक्ष दिलं नाही, कारण यांच्या लागेबंदी आमदाराचे आहेत. आमदारांनी बरंच काही या ठिकाणी उमेदवार आपले महेश अण्णा कोठे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, तरी त्यांचा मी या ठिकाणी स्वागत करतो.
महेश अण्णा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महेश अण्णा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महेश अण्णा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. मी अण्णांना या सर्व महिलांच्या साक्षीने मी या ठिकाणी अण्णांना मी विनंती करतो आणि अण्णा हे काम करतील, मी या ठिकाणी असा शब्द देतो. अण्णा, आमची पहिली मागणी अशी आहे की या ठिकाणी आमचा सगळा कामगार वर्ग आहे, सर्व कामगार वर्ग आम्हाला इथं कामगार वस्ती या ठिकाणी वसली पाहिजे, अशी आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की रमाई असे घरकुल योजना आहे, गरिबांपर्यंत पोहोचत नाही आणि 2,500 मध्ये घर होत नाही, तर त्या अडीचच्या ठिकाणी 5,000 आम्हाला या ठिकाणी 5 लाख रुपये मिळावे अशी मी अण्णा तुम्हाला विनंती करतो. तर मी अण्णांना जे आमच्या युवा पिढीसाठी आहे ते आम्हाला रोजगार निर्माण करून द्यावा, मी अशा अण्णांना तिसरी मागणी करतोय. आणि जास्तीत जास्त या ठिकाणी जे कामगार वर्ग आहे तर त्यांना जास्तीत जास्त त्यांचा आर्थिक दृष्ट्या दुर्बल करावं, मी अशी अण्णांना विनंती करतो. आणि मी जे आमचे शिक्षण शिकणारे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी कोचिंग क्लासेस तरी उपलब्ध करून द्यावं. आणि या ठिकाणी अण्णा हे विजय झालेले आहेत, मी असे या ठिकाणी जाहीर करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. मी एक सगळ्यांनी घोषणा दिली पाहिजे की ते मालकांपर्यंत पोहोचले पाहिजे. महेश अण्णा तुम आगे बढ़ो, महेश अण्णा तुम आगे बढ़ो. सगळ्या महिलांचा आवाज आला पाहिजे, मी सगळ्यांना विनंती करतो, महेश अण्णा तुम आगे बढ़ो. या ठिकाणी महेश अण्णा आपले व्यक्त करतील, मी अशी विनंती करतो.